आदिवासी भागातील मलगाव येथे लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे मोठे नुकसान. काल दिनांक 25/2/2025 रोजी दुपारी बागलाण तालुक्यातील आदिवासी भागातील मलगाव येथे एका शेतात लागलेल्या आगीत मोठे नुकसान झाले. या आगीत सोयाबीन, हरभरा, भात, नागली यांसारखी शेतीमाल जळून खाक झाली. विशेषतः श्री गोकुळ पुनाजी महाले यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे ते सध्या आर्थिक संकटात सापडले आहेत. या घटनेनंतर कृषी विभागाने पंचनामा केला असला तरी अद्याप कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. त्यामुळे पीडित कुटुंबाने मदतीची मागणी केली आहे. दरम्यान भवाडे येथील बाबा अमरनाथ भक्त परिवाराने पुढाकार घेत महाशिवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. शिवाबापू गमन आहिरे, सोपान आहिर, राजेंद्र आहिर, भास्कर आहिर, रोहिदास आहिर, बाबा नामदेव, उत्तम तुळशीराम, रत्ना आहिर, वर्षा आहिर आणि भावडेगाव येथील सर्व अमरनाथ बाबा भक्त परिवार यांनी एकत्र येऊन मदतीचा हात पुढे केला आहे. हे संकट मोठे असून अधिकृत मदतीसाठी प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.
काय नाव आहे दादा तुमचं?
गोकुळ पुनाजी माले.
इथं कोणी अधिकारी आले होते का पंचनामा वगैरे करायला?
हो, आले होते ना ते छोटू दादा, काही ठाकरे मॅडम आले होते.
बरं बरं. त्यांनी काही सांगितलं का मग?
हो, त्यांनी सांगितलं की बुवा कालच्या दिवशी सुट्टी होती ना, तर मग ते म्हणे आम्ही प्रोसिजर करून देऊ बुवा असं सांगत होते.
बरं बरं.
आणि मग ते असं आता सध्या सर्वच नुकसान झाले, खाण्यापिण्याची सर्व सोय झाली असं आहे मग.
तुमचं काय नाव आहे?
गोकुळ पुनाजी माले, मळगावचे खुद्द.
तुम्ही राहणार आहे कुठले आहेत? ग्रामीण भागातले आहेत बा तुम्ही इकडं.
हो.
बरं बरं. तुमचं काय काय नुकसान झालेलं आहे मग इथं?
ते बाजरी, परत सोयाबीन आणि नागली आणि हरभरा
एक वर्षाचं पूर्ण उत्पन्न जळून खाक झालं बुवा.
पूर्ण उत्पन्नच गेलं आहे. आता खाण्यापिण्याची.
अन्नधान्य खायला नाही बुवा तुमच्याकडे आता.
हो, असं आहे. 12, हां, 12-13 माणसाचं कुटुंब आहे.
कुटुंब आहे का? हे घर तुमचं झालं का मग?
हो, हे आमचं झालं.
हे बाकीचं राहिलं बुवा जवळचं. मदतीला भरपूर लोक आले होते का मग इथं?
हो, गावचे भरपूर लोक आले होते.
हो का? बरं बरं. जीवितहानी नाही झाली ना काही?
नाही, जीवितहानी काही नाही झाली.
फक्त अन्नधान्य जळालं.
अन्नधान्याचं नुकसान झालं पूर्ण, काहीच राहिलं नाही.
12 महिन्याचं पूर्ण पीक गेलं बुवा तुमचं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी उत्तम रौंदळ, सटाणा.